इलेक्शन ड्युटी अवघड प्रश्नांची सोपी उत्तरे भाग तीन मध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. विशिष्ट मतदार असल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या ओळखीबाबत मतदान प्रतिनिधीने आक्षेप घेतल्यास त्यास कोणते मत म्हणतात? प्रदत्त मत, आक्षेपार्ह मत, आक्षेपित मत, प्रॉक्झी मत. अचूक उत्तर आहे आक्षेपित मत. प्रत्येक केंद्रावर प्रदत्त मतासाठी किती प्रदत्त मतपत्रिका पुरवण्यात येतात? दहा, वीस, तीस, एकही नाही. अचूक उत्तर आहे वीस. संविधानिक किंवा असंविधानिक लिफाफ्यात कोणतेही विवरणपत्र नसल्यास त्या लिफाफ्यात चिठ्ठी घालून त्या चिठ्ठीवर काय नमूद करावे? निरंक, नील, काही नाही, शून्य. अचूक उत्तर आहे काही नाही. मतदान केंद्राध्यक्ष यांची दैनंदिनी कोणत्या नमुन्यात तयार करावी? जोडपत्र आठ, जोडपत्र नऊ, जोडपत्र सात, जोडपत्र दोन. अचूक पर्याय आहे जोडपत्र सात. मतदान केंद्राध्यक्ष यांनी मतदान समाप्तीचे वेळी बंद बटन कोणासमोर दाबावे? उपस्थित असलेल्या कर्मचारी यांचेसमोर, उपस्थित असलेल्या मतदार यांचेसमोर, उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचारी यांचेसमोर, उपस्थित असलेल्या मतदान प्रतिनिधी यांचेसमोर. अचूक उत्तर आहे उपस्थित असलेल्या मतदान प्रतिनिधी यांच्यासमोर. मतदान केंद्राध्यक्ष अथवा पहिला मतदान अधिकारी यांना मतदान केंद्रात भ्रमणध्वनीचा कोणत्या प्रकारे वापर करता येईल? सायलेंट मोडवर ठेवून वापर करता येईल. मतदानाची संख्या कळवणेकामी कॉल करण्यासाठी वापर करता येईल. लघुसंदेश किंवा व्हॉट्सॲप प्रणालीमार्फत अहवाल पाठविण्यासाठी वापर करता येईल. वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे वरीलपैकी सर्व.
मतदान केंद्रावर कोणत्याही मतदाराचे वय किंवा इपिकच्या अनुक्रमांकामध्ये तफावत आढळल्यास काय कार्यवाही करावी? मतदाराला मतदान करण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही. असे झाल्यास त्या बाबीकडे दुर्लक्ष करून मतदाराची ओळख पटवून त्यास मतदान करण्याची परवानगी दिली जाईल. केवळ अनुक्रमांकातील तफावत दुर्लक्षित केली जाऊ शकेल. केवळ वय आणि लिंगाशी संबंधित तफावतीकडे दुर्लक्ष केले जाऊ शकेल. अचूक उत्तर आहे, असे झाल्यास त्या बाबीकडे दुर्लक्ष करून मतदाराची ओळख पटवून त्यास मतदान करण्याची परवानगी दिली जाईल. मतदान सुरू करण्याच्या निश्चित वेळेच्या टिंबटिंब आधी अभिरूप मतदानाच्या आयोजनासाठी व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम सुरू करण्याची तयारी केली पाहिजे. दोन तास, एक तास, एक तास तीस मिनिटे, तीस मिनिटे. अचूक उत्तर आहे एक तास तीस मिनिटे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे चौदा एकशे चौतीस ख च्या तरतुदीनुसार कोणत्याही व्यक्तीस मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या परिसरात खालील कृती करता येणार नाही. मतदानाचा प्रचार करता येणार नाही. जमाव करून थांबता येणार नाही. चारचाकी वाहन उभे ठेवता येणार नाही. कोणत्याही शस्त्रासह जाऊ शकणार नाही. अचूक उत्तर आहे कोणत्याही शस्त्रासह जाऊ शकणार नाही. मतदान केंद्राध्यक्ष यांनी मतदान केंद्रावर कोणती कार्यवाही करू नये? मतदानाचे साहित्य पोलीस किंवा इतरांच्या ताब्यात देणे. मतदान केंद्रावर कोणत्याही प्रतिनिधीला प्रचार करण्यास परवानगी देणे. पत्रकार, छायाचित्रकाराला छायाचित्र काढण्यास परवानगी देणे. वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे वरीलपैकी सर्व. मतदान युनिट आणि व्हीव्हीपॅटच्या जोडणाऱ्या वायरच्या भाराने नियंत्रण युनिट व व्हीव्हीपॅटशी जोडलेल्या विजेच्या बटनावर परिणाम होणार नाही याकरिता खालीलपैकी कोणती कृती करावी? वायर गोल गुंडाळून दोरीच्या साहाय्याने टेबलला बांधून ठेवावी. वायर टेबलाच्या पायाला सुतळीच्या साहाय्याने बांधून ठेवावी. वायर टेबलाच्या पायाला अर्धा इंच रुंदीच्या पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवावी. वरीलपैकी एकही नाही. अचूक पर्याय आहे वायर टेबलाच्या पायाला अर्धा इंच रुंदीच्या पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवावी.
मतदान समाप्तीच्या वेळी नेमून दिलेल्या शेवटच्या तासात रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना मतदान करणे शक्य व्हावे याकरिता कोणती कार्यवाही करावी? नेमून दिलेल्या वेळेनंतर मतदान प्रक्रिया बंद करावी. रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना सुरुवातीच्या मतदारापासून चिठ्ठ्या द्याव्या. रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना शेवटच्या मतदारापासून चिठ्ठ्या देण्यास प्रारंभ करावा. मतदान प्रक्रिया निरंतर चालू ठेवावी. अचूक उत्तर आहे रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना शेवटच्या मतदारापासून चिठ्ठ्या देण्यास प्रारंभ करावा. मतदान केंद्राध्यक्ष यांनी जोडपत्र पाचचा भाग तीन अहवाल केव्हा करावा? मतदान बंद झाल्यावर, नोंदवलेल्या मतांचा हिशेब झाल्यानंतर, नोंदवलेल्या मतांच्या हिशेबांच्या प्रमाणित प्रती मतदान प्रतिनिधींना दिल्यानंतर, वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे मतदान बंद झाल्यावर. मतदान केंद्रावर बूथ ताब्यात घेतल्याचे मतदान केंद्राध्यक्षाचे मत झाल्यास तात्काळ नियंत्रण युनिटचे क्लोज बटन दाबा, जेणेकरून पुढील मत नोंदवले जाणार नाही. नियंत्रण युनिट व बॅलेट युनिटमधील जोडणी काढा. पर्याय एक फक्त, पर्याय एक व दोन दोन्ही. अचूक पर्याय आहे पर्याय एक व दोन दोन्ही. मतदान केंद्रात एका उमेदवाराचे किती मतदान प्रतिनिधींना कोणत्याही वेळी येण्यास परवानगी द्यावी? तीन, दोन, चार, एक. अचूक पर्याय आहे एक. मतदान समाप्त करण्यासाठी नेमून दिलेल्या वेळी मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या सर्व मतदारांना नेमून दिलेली मतदान समाप्तीची वेळ होऊन गेल्यावरही मतदान चालू ठेवता येईल का? मतदान प्रक्रिया चालू ठेवता येणार नाही. मतदान चालू ठेवता येईल. मतदान समाप्तीच्या वेळी रांगेत जेवढे मतदार असतील तेवढ्या मतदारांना मतदान करता येईल. रांगेतील काही मतदारांनाच मतदान करता येईल. अचूक पर्याय आहे मतदान समाप्तीच्या वेळी रांगेत जेवढे मतदार असतील तेवढ्या मतदारांना मतदान करता येईल. निवडणुकीच्या वेळी एखाद्या व्यक्तीने मतदान केंद्रातून मतदान यंत्र अनधिकृतपणे बाहेर नेण्याचा प्रयत्न केला किंवा बाहेर नेले तर तो व्यक्ती खालीलपैकी कोणत्या शिक्षेस पात्र ठरेल?
एक हजार रुपयेपर्यंत दंड फक्त, एक वर्ष कारावास किंवा एक हजार रुपयेपर्यंत दंड किंवा दोन्हीही, एक वर्ष कारावास किंवा पाचशे रुपयेपर्यंत दंड किंवा दोन्हीही, दोन वर्ष कारावास किंवा एक हजार रुपयेपर्यंत दंड किंवा दोन्हीही. अचूक पर्याय आहे एक वर्ष कारावास किंवा पाचशे रुपये दंड किंवा दोन्हीही. एखाद्या व्यक्तीने मतदान यंत्र, इतर मतदान साहित्य बाहेर काढल्यास किंवा बाहेर काढण्याचा प्रयत्न केल्यास लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या खालीलपैकी कोणत्या कलमान्वये गुन्हा आहे? कलम एकशे पस्तीस ड, कलम एकशे चौतीस ड, कलम एकशे पस्तीस अ, कलम एकशे चौतीस अ. अचूक पर्याय आहे कलम एकशे पस्तीस अ. कोणता मतदान अधिकारी मतदाराच्या डाव्या तर्जनीवर पक्की शाई लावून मतदान नोंदवहीत नोंद घेईल? पहिला, दुसरा, तिसरा, मतदान केंद्राध्यक्ष. अचूक पर्याय आहे दुसरा. शासकीय सेवेत असणाऱ्या व्यक्तीने बूथ ताब्यात घेण्याचा अपराध केला तर त्याकरिता तो कोणत्या शिक्षेस पात्र होईल? तीन ते पाच वर्षे कारावास आणि दंडद्रव्य, दोन ते चार वर्षे कारावास फक्त, तीन ते पाच वर्षे कारावास फक्त, दोन ते चार वर्षे कारावास आणि दंड. अचूक पर्याय आहे तीन ते पाच वर्षे कारावास आणि द्रव्यदंड. आक्षेपित मतांची नोंद खालीलपैकी कोणत्या नमुन्यात ठेवावी? सतरा ए, सतरा बी, चौदा, चौदा ए. अचूक पर्याय आहे चौदा. अंध व विकलांग मतदारांची नोंद कोणत्या नमुन्यात ठेवावी? चौदा ए, चौदा बी, सतरा बी, सतरा सी. अचूक पर्याय आहे चौदा ए. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराच्या वतीने वाहतूक साधनांचा वापर करून मतदारांना त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवल्याबद्दल तक्रार प्राप्त झाल्यास सदर तक्रारीबाबत मतदान केंद्राध्यक्ष यांनी कार्यवाही करावी.
उमेदवारास मतदारांची वाहतूक न करण्यास लेखी कळवणे, स्थानिक पोलीस स्टेशनला उमेदवाराविरुद्ध फिर्याद देणे, तक्रार क्षेत्रीय दंडाधिकारी मार्फत संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारीकडे पाठविणे, तक्रार भरारी पथक प्रमुखाकडे पाठविणे. अचूक पर्याय आहे तक्रार क्षेत्रीय दंडाधिकारी मार्फत संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे पाठविणे. नमुना सतरा बी कशाशी संबंधित आहे? प्रदत्त मतपत्रिका दिलेल्या मतदारांची यादी, मतदारांची नोंदणी, प्रदत्त मतपत्रिका यापैकी नाही. अचूक पर्याय आहे प्रदत्त मतपत्रिका दिलेल्या मतदारांची यादी. मतदानाच्या दिवशी पहिला मतदान अधिकारी व दुसरा मतदान अधिकारी यांची कर्तव्ये. पहिला मतदान अधिकारी मतदार यादी, मतदार नोंदवही देखरेखीचे प्रभारी असतील. पहिला मतदान अधिकारी मतदारांची ओळख आणि मतदार यादीची चिन्हांकित प्रतसाठी जबाबदार असेल. मतदाराची ओळख पटवण्याचे व उजव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावण्याची जबाबदारी दुसऱ्या मतदान अधिकारी यांच्याकडे असेल. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावण्यासाठी दुसरा मतदान अधिकारी जबाबदार असेल. अ आणि क, ब आणि क, अ आणि ड, ब आणि ड. अचूक पर्याय आहे ब आणि ड. एखादा मतदान केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी यांच्या हातून सरकारी कर्तव्याचा भंग होत असेल तर तो त्याच्याकडून घडणारा दखलपात्र अपराध आहे, अशी तरतूद लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कोणत्या कलमामध्ये नमूद केली आहे? कलम एकशे पस्तीस, कलम एकशे चौतीस, कलम एकशे छत्तीस, कलम एकशे तेहतीस. अचूक पर्याय आहे कलम एकशे चौतीस. आता नोंदविलेल्या मतांचा हिशोब कोणत्या नमुन्यात तयार करावा? सतरा ए, सतरा बी, सतरा सी, सतरा डी. अचूक पर्याय आहे सतरा सी. मतदान केंद्रावर मायक्रो ऑब्झर्वरची भूमिका काय? मतदान प्रक्रियेत मदत करणे, मतदान प्रक्रियेचे निरीक्षण व अहवाल देणे, मतदान केंद्राबाहेर रांगेत व्यवस्थापन करणे, मतदार ओळखपत्र आणि पात्रता तपासणे. अचूक पर्याय आहे मतदान प्रक्रियेचे निरीक्षण व अहवाल देणे.
मतदान प्रक्रिया संपण्याच्या अधिकृत वेळेनंतर मतदाराने मतदानाचा आग्रह धरला, परंतु तो प्रक्रिया संपवण्यापूर्वी रांगेत उभा होता, तर त्याची प्रक्रिया काय आहे? ते रांगेत होते तसे त्यांना मतदान करू द्या. अधिकृत बंद करण्याची वेळ निघून गेल्याने मतदानास नकार. त्याचा तपशील नोंदवा आणि निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे पाठवा. एक प्रदत्त मत जारी करा. अचूक पर्याय आहे, ते रांगेत उभे होते तसे त्यांना मतदान करू द्या. मतदान संपल्यानंतर क्लोज बटन दाबताना कोणती प्रक्रिया अवलंबवावी? मतदान केंद्राध्यक्षाच्या अहवालाच्या जोडपत्र चार तीन मध्ये कारवाईची नोंद करा. त्यानंतर लगेचच मॉकपॉल करा. मतदान पूर्ण झाल्याची घोषणा जनतेला करणे. सेक्टर ऑफिसला मंजुरीची प्रतीक्षा करावी. अचूक पर्याय आहे, मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल जोडपत्र चार भाग तीन मध्ये कार्यवाहीची नोंद करा. एखाद्या मतदाराला मतदान केंद्रावर पोहोचल्यावर आधीच मतदान झाल्याचे आढळल्यास प्रोटोकॉल काय आहे? मतदाराला प्रदत्त मतपत्रिका दिली जाते. मतदाराला नंतर परत येण्याचे सांगितले जाते. प्रकरणाची तात्काळ माहिती दिली जाते. मतदाराला मतदानाची परवानगी नाही. अचूक पर्याय आहे, मतदाराला प्रदत्त मतपत्रिका दिली जाते. मॉकपॉल संपल्यानंतर व्हीव्हीपॅट स्लिपचे काय करावे? मतदारांची गोपनीयता राखण्यासाठी ते त्वरित नष्ट करा. व्हीव्हीपॅटच्या ड्रॉपबॉक्समधून बाहेर काढून त्यांना सील करा. त्यांची अधिकृत मतसंख्येचा भाग म्हणून गणना करा. त्यांना उमेदवाराचे मतदान प्रतिनिधीकडे सोपवा. अचूक पर्याय आहे, व्हीव्हीपॅटच्या ड्रॉपबॉक्समधून बाहेर काढून त्यांना सील करा. मतदान केंद्रावर तोतयागिरी केल्याचा संशय आल्यास मतदान केंद्राध्यक्षाने कोणती कार्यवाही करावी? मतदानाला परवानगी द्या. उच्च अधिकाऱ्यांना कळवा. जागेवरच चौकशी करा व तोतया असल्याची खात्री झाल्यास पोलिसात तक्रार नोंदवा. अचूक पर्याय आहे, जागेवरच चौकशी करा व तोतया असल्याची खात्री झाल्यास पोलिसात तक्रार नोंदवा.
काही मतदारांनी मतदान केल्यानंतर बॅलेट युनिट बी मध्ये बिघाडाची चिन्हे दिसल्यास काय करावे? टाकलेली सर्व मते रद्द करा आणि नवीन बी सह मतदान पुन्हा सुरू करा. जोपर्यंत ते पूर्णपणे काम करणे थांबवत नाही तोपर्यंत समान बी सह सुरू ठेवा. मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीत नोंद घेऊन पूर्ण ई व्ही एम सेट बदला आणि मतदान सुरू ठेवा. मतदान प्रक्रिया थांबवा आणि तांत्रिक मदतीची प्रतीक्षा करा. अचूक पर्याय आहे मतदान केंद्राध्यक्षांच्या दैनंदिनीत नोंद घेऊन पूर्ण ई व्ही एम सेट बदला आणि मतदान सुरू ठेवा. कोणत्या परिस्थितीत आक्षेपित मतदाराबाबत चौकशी केली जाईल? जर ते योग्य ओळखीशिवाय आले तर, मतदान केंद्रावर त्यांच्या ओळखीला कोणी आव्हान दिल्यास, जर त्यांनी आधीच मतदान केले असेल परंतु पुन्हा मतदान करण्याचा आग्रह धरला असेल, जर त्यांनी ई व्ही एम खराब झाल्याचा दावा केला असेल. अचूक पर्याय आहे मतदान केंद्रावर त्यांच्या ओळखीला कोणी आव्हान दिल्यास. मतदान केंद्रात प्रवेश घेण्यासाठी पोलिंग एजंटकडे कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे? मतदार ओळखपत्र, उमेदवाराचे नियुक्तीपत्र, शासनाने जारी केलेली ओळख, स्वाक्षरी केलेले प्रतिज्ञापत्र. अचूक पर्याय आहे उमेदवाराचे नियुक्तीपत्र. मतदान केंद्रात मतदारास खालीलपैकी काय वापरण्याची परवानगी आहे? Mobile, digital watch, electronic gadget. वरीलपैकी एकही वापरता येणार नाही. अचूक पर्याय आहे वरीलपैकी एकही वापरता येणार नाही. मतदार असल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या ओळखीला पोलिंग एजंट, उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी यांनी आव्हानित केले अशी परिस्थिती उद्भवल्यास मतदान केंद्राध्यक्षांनी ती कशी हाताळावी? पडताळणीशिवाय व्यक्तीला मतदान करण्यास मनाई करा. व्यक्तीने त्यांच्या ओळखीचा आग्रह धरल्यास त्यांना मतदान करू द्या. मतदार यादी आणि ओळख दस्तऐवज वापरून त्वरित पडताळणी करा. लगेचच प्रदत्त मतपत्रिका जारी करा. अचूक पर्याय आहे मतदार यादी आणि ओळख दस्तऐवज वापरून त्वरित पडताळणी करा.
मतदान प्रक्रियेदरम्यान दिव्यांग मतदारांना कसे सामावून घेतले जाते? स्वतंत्र रांग देऊन, दिव्यांग मतदारांना पोस्टल मतदानाची परवानगी देऊन, मतदान केंद्रे व्हीलचेअर उपलब्ध असल्याची खात्री करून आणि गरज पडल्यास मदत करणे. वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे वरीलपैकी सर्व. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी मतदान केंद्राध्यक्षाने ई व्ही एममधून मॉकपॉलची माहिती पुसून न टाकल्यास काय कार्यवाही केली जाते? प्रत्यक्ष मतदानाचा भाग म्हणून मतमोजणी केली जाते. ई व्ही एम रिसेट होते आणि नव्याने मतदान सुरू होते. मॉकपॉल डेटा अधिकृत तंत्रज्ञानाद्वारे मॅन्युअली काढून टाकला जातो. ई व्ही एम सील करून बदलले जाते आणि घटनेची नोंद करून जबाबदारी निश्चित केली जाते. अचूक पर्याय आहे ई व्ही एम सील करून बदलले जाते आणि घटनेची नोंद करून जबाबदारी निश्चित केली जाते. निवडणूक ड्युटीवर असलेल्या लोकसेवकांना मतदान कसे करता येते? प्रॉक्झी वोटिंगच्या माध्यमातून मतदान करण्यात येते. ई डी सी व पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्यात येते. त्यांना मतदानापासून सूट देण्यात आली आहे. त्यांच्या ड्युटी स्टेशनवर विशेष मतदान केंद्रे उभारण्यात आली आहे. अचूक पर्याय आहे ई डी सी व पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्यात येते. जर मतदार मतदान केंद्रावर निवडणुकीशी संबंधित प्रचार साहित्य घेऊन आला तर काय करावे? त्यांना मतदानासाठी पुढे जाण्याची परवानगी द्या, कारण ही त्यांची वैयक्तिक निवड आहे. साहित्य जप्त करा आणि मतदाराला मतदान करू द्या. त्यांना मतदान केंद्रात प्रवेश नाकारावा. निवडणूक निर्णय अधिकारी यांना घटनेचा अहवाल द्या आणि सूचनांची प्रतीक्षा करा. अचूक पर्याय आहे साहित्य जप्त करा आणि मतदाराला मतदान करू द्या. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मतदान केंद्रात प्रवेश दिला जात नाही? मतदारासोबत कडेवरील मूल, अंध मतदाराला मदत करणारी व्यक्ती, वैध अधिकृत असलेल्या उमेदवाराचा मतदान प्रतिनिधी, मतदार नसलेली व्यक्ती. अचूक पर्याय आहे मतदार नसलेली व्यक्ती. कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबले गेले असेल, परंतु शेवटच्या मतदाराने मतदान करण्यास नकार दिला असेल तर मतदान केंद्राध्यक्षाने काय करावे? मतदान रद्द करा, मतदाराला मतदान करण्यास भाग पाडणे, पॉवर स्विच बंद करा आणि व्ही व्ही पॅट डिस्कनेक्ट करा, तात्काळ सेक्टर ऑफिसला कळवा.
अचूक आणि बरोबर पर्याय आहे पॉवर स्विच बंद करा आणि व्ही व्ही पॅट डिस्कनेक्ट करा. मित्रांनो, इलेक्शन ड्युटी संदर्भात आपण भाग एक, दोन आणि तीन यामध्ये इलेक्शन ड्युटीची संपूर्ण विश्लेषणात्मक माहिती पाहिली आहे. आपणास या माहितीचा आपल्या कर्तव्यावर असताना नक्कीच उपयोग होईल. आपणास काही अडचण किंवा शंका असल्यास आपण मॅसेज अवश्य करा. यथावकाश आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्यात येतील. व्हिडिओ शेअर करून चॅनलला मात्र नक्कीच शेअर करा, कारण अशा प्रकारची माहिती आपल्या चॅनलला सदैव मिळत राहते. सदैव आपल्या सेवेत. धन्यवाद. Thank you. शुक्रिया. आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.